नमस्कार मित्रांनो, Annadata Shetkari Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळातर्फे जे विशेष उपक्रम राबवले जाते त्या विशेष उपक्रमाअंतर्गत आपण कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज कसा कोण्या पद्धतीने करावायचा आहे, त्या कोणकोणत्या योजना आहे आणि या योजनेचा लाभाच्या तारखा कोणत्या दिलेल्या आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते आहे, यासंबंधीचा सविस्तर असा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ बँक मार्जिन योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्याला एक विशेष असा लक्ष्यांक प्राप्त झालेला आहे. मग या लक्ष्यांका पूर्ण करण्यासाठी अर्ज आमंत्रित करण्यात आलेले आहे. आपण अर्ज हा कोण्या पद्धतीने करू शकतो, तर सर्वप्रथम काय करायचं आहे मित्रांनो की हा अर्ज यवतमाळ शाखा कार्यालय यवतमाळ उद्योग भवन दुसरा मजला दारव्हा रोड इथून आपल्याला या शाखा कार्यालयातून अर्ज आपल्याला घेऊन जायचा आहे. त्या अर्ज घेऊन जाण्याच्या तारखा जे आहे एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज घेऊन जायचा आहे. आणि हा अर्ज नेल्यानंतर दोन फायलीमध्ये त्याचे व्यवस्थित असे कागदपत्र जोडून, आपण कागदपत्र समोर सांगणार आहोत मित्रांनो, व्यवस्थित असे कागदपत्र जोडून ते तो जे अर्ज आहे तो दो दोन फायलीमध्ये एक जानेवारी दोन हजार एकवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये आपल्याला शाखा कार्यालय म्हणजे जे यवतमाळचं शाखा कार्यालय आहे शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाचं, त्यामध्ये नेऊन द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पोस्ट करायची आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत एक लक्ष रुपयापर्यंतच्या आपण कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतो आणि एकूण लक्ष्यांक किती प्राप्त झाला आहे हेही आपण यामध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट पीठगिरणी लक्ष्यांक नऊ आहे, पेपर डिश आणि ज्यूस सेंटर लक्ष्यांक नऊ आहे, मळणी यंत्र लक्ष्यांक नऊ आहे, कापड दुकान लक्ष्यांक नऊ आहे, इलेक्ट्रिकल दुकान लक्ष्यांक नऊ आहे, मंडप डेकोरेशन लक्ष्यांक पंधरा आहे, ऑटो वर्कशॉप लक्ष्यांक पंधरा आहे आणि किराणा दुकान लक्ष्यांक पं पंधरा आहे, ज्यात खाद्य उद्योग ज्यामध्ये पापड येते, मसाला येते आणि शेवया येते याचा लक्ष्यांक पंधरा आहे आणि कटलरी उद्योग यांचं कटलरी दुकान यांचा लक्ष्यांक पंधरा आहे. असे एकूण एकशे वीस लक्ष्यांक आपल्याला प्राप्त झालेले आहे. एकशे वीस लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून म्हणजे एक लक्ष रुपयापर्यंतच्या योजनेअंतर्गत लाभ आपण घेऊ शकता आणि या माध्यमातून आपण अर्जसुद्धा करू शकतो. मित्रांनो, या योजनेअंतर्गत एक लक्ष रुपयाच्या वर आता कोणकोणत्या योजनेचा आपण यामध्ये लाभ घेऊ शकतो, यांचा एकूण लक्ष्यांक किती आहे, म्हणजे एकूण लाभार्थी आपण किती लाभार्थी यामधून लाभ घेऊ शकतो. आता पहिलं बघा, यामध्ये जो आहे तो पहिलं सर्वात प्रथम आहे दुग्ध व्यवसाय लक्ष्यांक पंधरा आहे, कापड दुकान लक्ष्यांक नऊ आहे, नंतर डी टी पी आणि संगणक झेरॉक्स जे आहे लक्ष्यांक पाच आहे, हॉटेल डबा लक्ष्यांक पाच आहे, नंतर स्टेशनरी दुकान लक्ष्यांक पाच आहे, खते व बियाणे दुकान लक्ष्यांक प पाच आहे, ट्रॅक्टर ट्रॉली लक्ष्यांक पाच आहे, मालवाहू मिनी ट्रक लक्ष्यांक पाच आहे, प्रवासी वाहन जे आहे ते लक्षांक पाच आहे. नंतर मालवाहू रिक्षा लक्षांक पाच आहे आणि औषध दुकान लक्षांक पाच आहे. तर असे एकूण एकोणसत्तर लक्षांक आपल्याला या माध्यमातून प्राप्त झालेले आहे. म्हणजे या एक लक्ष रुपयाच्या वर जे व्यवसाय आहे यातून एकोणसत्तर लाभार्थी लाभ घेऊ शकतात. तर हे या माध्यमातून एवढं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. युवक मित्रांनो, आपण शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाचा जो उपक्रम आहे, जे लाभ लाभ घेण्याचा उपक्रम आहे एक लक्ष रुपयापर्यंत आणि एक लक्ष रुपयाच्या वर कोणकोणत्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो हे आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. आता मग या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागते हे आपण बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला हे तीन दाखले आपल्याला सर्वप्रथम लागती लागतेच लागले. नंतर बघा शैक्षणिक पात्रतेचे कागदपत्र लागते, आदिवासी विभागाकडे आपण नोंदणी केल्याचं प्रमाणपत्र लागतं. नंतर बघा आपण कुठं प्रशिक्षण घेतलं असेल तर प्र प्रशिक्षण किंवा अनुभवाचं आपल्याला प्रमाणपत्र जोडणे गरजे गरजेचं आहे. प्रकल्प अहवाल यामध्ये जोडावा लागतो. नंतर बघा व्यवसायाचं कोटेशन आहे, व्यवसायाचं कोटेशन आपल्याला द्यावं लागेल आणि लाभार्थी सोबत दो दोन जमानतदार येतात त्यांचा सातबारा किंवा गाव नमुना आठ यामध्ये आपल्याला जोडणे गरजेचं आहे. तसेच दोन फोटोसुद्धा लाग लागते आणि बँक नीलचे दाखले. तसेच शेवट युवक मित्रांनो, आपण ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहत असाल तर ग्रामपंचायतचे नाहरकत प्रमाणपत्र आणि नगरपरिषदच्या हद्दीमध्ये राहत असाल तर नग नगरपरिषदचे नाहरकत प्रमाणपत्र आपल्याला जोडणे गरजेचे आहे. तर युवक मित्रांनो, हे इतके सारखे कागदपत्र आहे, हे आपण कागदपत्र व्यवस्थित आपल्या फाईलला जोडून आपण अर्ज सादर केला तर निश्चितच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. शबरी आदिवासी वित्त व विकास विभागाअंतर्गत हा जो विशेष कर्ज योजनेचा उपक्रम राबवण्यात येत आहे तर त्यामध्ये भांडवली हिस्सा बघा युवक मित्रांनो, यामध्ये या मंडळाचा जो हिस्सा आहे तो पंधरा टक्के आहे. बँकेचा जो सहभाग राहणार आहे तो पंच्याहत्तर टक्के राहणार आहे आणि जो लाभार्थी आहे त्याचा सहभाग दहा टक्के राहणार आहे. तर या एकूण शंभर टक्केचा सहभाग यामध्ये नोंदवण्यात आलेला आहे. तर आता युवक मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये अर्ज घेऊन योग्य त्या कागदपत्राची जुळ जुळवाजुळव करून एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत आपल्याला हा अर्ज शाखा कार्यालय यवतमाळ उद्योग भवन दुसरा मजला दारव्हा रोड इथं आपल्याला ते सादर करायचे आहे. आणि जर या योजनेच्या मा योजनेची आपल्याला अधिक जर माहिती पाहिजे असेल तर जे यवतमाळचं शाखा कार्यालय आहे उद्योग भवन दुसरा मजला दारव्हा रोड, तर या ठिकाणी आपण संपर्क साधा, योग्य ती माहिती घ्या आणि या योजनेचा निश्चितच असा असा लाभ आपण घेऊन घेसाल अशी आशा करतो. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर युवक मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari Mitra ह्या आपली यूट्यूब चॅनल. नमस्कार.